नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी जात्यावरल्या ओव्या म्हणत आहे. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुकाराम व मनी तेथ, जिजई माय बिना तव बस. घरी की बाई पारटी म्हैस म्हैस. जिजई माय बिना बस आणि दुपत्याच होईल व कस. घरी की बाई पारटी म्हैस म्हैस. कुंकाचा करंडा आणि ठेविलाई मायवनात. नाही की बाई जीजीच्या मना येत, मना येत. ठेविलाई मैनात वय कुंटाला जाय वयच. नाही की बाई जीजाच्या मना येत, मना येत. तुकाराम व मनी तेथ, धरजी ये तू माझा व हात. मग की बाई कोणाच गण गोत, गण गोत. धरजी जे तू माझा हात आणि संकष्टाच्या वेळ. मग की बाई कोणाच गण गोत, गण गोत. तुकाराम व मनी तेथ, धरजी जे तू माझा गईना. मग की बाई कोणाच्या लिकी सोना, लिकी सोना. धरजी जे तू माझा विना आव संकष्टाच्या वेळ. मग की बाई कोणाच्या लिकी सोना, लिकी सोना. तुकाराम व मनी तेथ, धरजी ये तू माझा व पाये. मग की बाई कोणाचे बाप माये, बाप माये. दरजी ये तू माझा पाये आणि संकष्टाच्या वेळ.
मग की बाई कोणाचे बाप माये, बाप माये. नांदुरकीच्या झाडाखाली आणि सांडली बुकावलाही. इडी की बाई झाली जिजाबाई, जिजाबाई. सांडली बुकालाई तुका गेले तवै कुंटला. इडी की बाई झाली जिजाबाई, जिजाबाई. अवनांदूळ विकीचे पान हालते तन जगू जगा. तो काकी बाई चालले बघा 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 बघा. आलं ते तर जगू जगा आणि वैकुंठच्या वाट. तो काकी बाई चालले बघा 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 बघा. धन्यवाद.